भाऊ नमस्कार नमस्कार तुमचं नाव आणि पत्ता सांगा माझं नाव व्यंकटेश ज्ञानेश्वर कुठले तुम्ही आंबेकेनगर आंबेकेनगर छत्रपती संभाजीनगरचे ऐकणे तर तुझ्या हातात जी धनवंतरीची ही मुलीची आहे ते कशासाठी वापरले तुम्ही ती मला भूक लागण्यासाठी भूक लागण्यासाठी वापरली का तर मग तुम्ही खाल्ले आता किती दिवस खाल्ले सर हे एक महिना खाल्ला सर एक महिना खाल्लाय का एका महिन्यात तुम्हाला काय फरक एका पहिल्या दोन तीन दिवसात मला भूक लागायला लागली म्हणजे मी पहिले जेवत नव्हतो एक कोळीच्यावर खात नव्हतो मी पण नंतर मी जेव्हा जेवायला लागलो तर मग मला फरक पडला त्याचा म्हणजे भूक भूक लागायला लागली मला वाढलं आणि आता काय काय फायदा आणि वजन वाढलं माझं किती वजन वाढलं आधी पाच किलो एका महिन्यात एक वजन वाढलं एका महिन्यात चार पाच किलो वजन म्हणजे मी थोडा एनर्जी जाणव लागली हा म्हणजे पाच किलो वजन वाढलं आता तुमचा तर विश्वास बसलाय तुमचा मी शक्य इथं पुढे वापरताय घरात तेव्हा घरात काय काय वापरता घरी पीजी केअर वापरतो किडनी स्टोन झाला होता भाऊजींना तर भाऊजींसाठी दिलं होतं ते गावाकडे राहतात तर ते आले होते मला सांगितलं की आपण चेकअप त्यांना म्हणलं चेकअप ते करायचं आमचं वापरून बघा तर त्यांनी एक महिन्यात त्यांच्या ते फरक पडायला लागला किडनी स्टोन साठी सुद्धा भाऊजीने वापरला आपण बोलतो ते किडनी स्टोन साठी ते वापरा म्हणलं त्यांना एक महिन्यात त्यांनी फरक पडला आणि त्याच्यानंतर मग त्यांना मग म्हणलं अजून एक डोस घेऊन टाका दोन ऑर्डर दिला होता त्याच्यामुळे अनुभव घेतला तुम्ही आणि तुमचा विश्वास बसलाय का शंभर टक्के विश्वास आता आम्ही बसले त्यांचा अनुभव तुम्ही ऐकला खूप खूप धन्यवाद